म्हणजे जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे तिथे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत. मी आत्ता सांगतोय, सत्ता असो नसो, वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही, उभं केलं की फोडून टाकणार.
राज ठाकरे हे आता कुठलं न कुठलं निमित्त साधून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्यावर, एकनाथजी शिंदे साहेबांच्यावर टीका करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत. शासकीय कुठलंही उभं राहिलेलं काम तोडफोड करण्याचं दुर्दैवी प्रयत्न कुठल्याही घटकाने जरी केला तरी शासन हाताची घडी घालून केवळ बघत बसणार नाही.
मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची. बरं, हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे. म्हणून तुम्ही जर लक्ष नाही दिलं ना तर हातात केळच येणार. एक सांगितलं तुम्हाला, उद्या आज जर जे सत्तेवरती आहे त्यांचा जर समजा विजय झाला, मतदार याद्या पूर्ण पारदर्शक झाल्यानंतर आम्हाला मान्य आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या लपवायच्या आणि लपवून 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 त्याच्यातनं निवडणुका घ्यायच्या. मॅच तर फिक्स आहे. भाई, ज्या वेळेला मॅच फिक्सिंग आपल्या क्रिकेटमध्ये ज्यावेळेला झालं त्यावेळेला अझरुद्दीन पासून सगळ्या लोकांना त्यावेळेला काढून टाकलं होतं, जडेजापासून काढलं होतं ना. इथे कोणालाच काढत नाहीत. जे पटत नाहीत, जे पचत नाहीत असे कोणते तरी उत्तर द्यायची आणि त्याच्या त्या सगळ्या भानगडीमध्ये या सगळ्या निवडणुका घ्यायच्या आणि मग सत्तेमध्ये आल्यानंतर वेडवाकडं कसंही वागायचं. जे मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं तसं या सगळ्या राज्यांवरती, या सगळ्या शहरांवरती त्यांचा सगळ्यांचा डोळा आहे. बाकीचे सगळे तर गेलेच आहेत घरंगळत. आजची बातमी आजची, किती आपण आपला सगळा स्वाभिमान किती गहाण टाकायचा याला काही मर्यादा. ते कुठे आणले पेपर आहेत ते? म्हणजे हा मनात ह्यांचा विचार येतो कसा? ही आजची टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे, इंडियन एक्सप्रेसची बातमी आहे, आणि मला असं वाटतं ती कुठचं दुसरा वर्तमानपत्र दिव्य मराठी. बाकीच्या वर्तमानपत्रामध्ये मी शोधत होतो, पण त्याचा जी आर देखील आलाय. आणि हे एकनाथ शिंदेचं खातं काय करतायत हे जर ऐकाल ना, नाही तुमची तळपायाची आग मस्तकात गेली तर सांगा मला.
नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये काही टुरिझमचे स्पॉट काढतायत आणि त्याची केंद्र काय, त्याचं नाव काय दिलंय, नमो केंद्र, नमो टुरिझम सेंटर्स. ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत? शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर. म्हणजे जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत. मी आत्ता सांगतोय, सत्ता असो नसो, वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही, उभं केलं की फोडून टाकणार. मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची. बरं, हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे. इथपर्यंत हे कशात नाही येतं? ही सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटेल ते करू. शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असू देत तर काही असू देत, आम्हाला मला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, मला सत्ता मिळाली पाहिजे, मला जे समोर दिसेल ते मला मिळालं पाहिजे. याच्यासाठी ज्यांना ज्यांना काही मला खुश करता येईल ते मला खुश करावं लागेल. मुंबईमधल्या जागा द्यायच्या आहेत अडाणीला, देऊन टाका, तो बोट ठेवेल तिकडे जागा देत आहेत. हे सगळं येतं सत्तेतून, सत्ता येते याच्यातून. म्हणून तुम्हाला बारीक लक्ष ठेवायला लागणार आहे. ते दिल्लीपर्यंत कळलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये काय आग पेटली आहे ती.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मुंबईत मेळावा पार पडला. या मेळाव्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना संबोधित केलं. यावेळी राज ठाकरे यांनी ईव्हीएमच्या माध्यमातून कशा प्रकारे कथित मतचोरी केली जाते आणि घोटाळा कसा होतो याची प्रात्यक्षिक दाखवले. राज ठाकरे यांनी यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही सडकून टीका केली. पंतप्रधान मोदी यांच्या वाढदिवस निमित्ताने राज्य सरकारकडून शिवरायांच्या गडकिल्ल्यावर नमो टुरिझम सेंटर उभारले जाणार आहेत, त्याला राज ठाकरे यांनी कठोर शब्दात विरोध करत एकनाथ शिंदेवर सडकून टीका केली आहे. आपण आपला स्वाभिमान किती गहाण टाकायचा याला काही मर्यादा आहे का? यांच्या मनात हा विचार येतो कसा? आजच्या वृत्तपत्रामध्ये बातम्या आहेत, जी आर सुद्धा आलाय. हे एकनाथ शिंदे यांचं खातं आहे, काय करत आहेत हे ऐकाल तर नाही, तुमची तळपायाची आग मस्तकात गेली नाही तर सांगाल, असं राज ठाकरे आपल्या भाषणात ठणकावून म्हणाले.
नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पर्यटन विभाग महाराष्ट्रात पर्यटनाचे स्पॉट काढत आहेत. त्या केंद्राची नावे नमो टुरिझम सेंटर देण्यात आली आहेत. हे नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढत आहेत तर शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर, जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे, जिथे हे टुरिझम सेंटर काढायला निघाले आहेत. मी आता सांगतोय, सत्ता असो किंवा नसो, वर नाही खाली नाही, आजूबाजूला असो, कुठे नाही, उभं केलं की फोडून टाकणार, असा इशारा राज ठाकरे यांनी दिला आहे. मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची? बरं, हे वरती पंतप्रधानांना देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे, अशी खोचक टीका राज ठाकरे यांनी केली आहे. हे कशातून येतं? सत्ता डोक्यात गेली की आम्ही वाटेल ते करू असा विचार येतो. शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असो किंवा काहीही असू देत, मला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, मला सत्ता मिळाली पाहिजे, मला जे समोर दिसेल ते मिळायला पाहिजे. यासाठी मला ज्यांनी ज्यांना खुश करता येईल त्यांना खुश करावं लागेल. मुंबईतील जागा अडाणीला पाहिजेत, देऊन टाका. तो बोट ठेवेल तिकडे जागा देत आहेत. हे सगळं सत्तेतून, सत्ता येते ईव्हीएम मधून, असं राज ठाकरे यांनी म्हणाले.